Good morning guys, welcome back to my YouTube channel आणि मी मानसी. तर आज पण मी सकाळ सकाळ चहा पिलेला आहे. मला नो शुगर चॅलेंज घ्यायचं, बट ना काय ना काय मध्ये येतच. तर मी घरातली कामं आवरली आणि त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसली. तर हा लिओ बघा कसं बघतोय. ॲक्च्युली ना हमेशा मी फरशी पुसताना, डस्टिंग क्लिनिंग करताना त्याला कोंडून ठेवते, पण आज हा असं बघत बसलेला शांत, त्याच्यामुळे मला इच्छा नाही झाली कोंडून ठेवायची. तर मग कामं आवरली मी आणि त्याच्यानंतर मला लंच करायचं होतं. पण मग मी लंचच्या आधी काय घेते ते तुमच्यासोबत आज शेअर करते. तर हे प्लिक्सचं ॲपल सायडर विनेगर ए सी व्हीज आहेत. तर तुम्ही तुमच्या लंचच्या थर्टी मिनिट्स आधी घेऊ शकता. हे तुमच्या हेल्थला खूप बेनिफिशियल आहे. याच्यामुळे तुमचं पोटाचं ब्लोटिंग असेल किंवा तुम्हाला वेट लॉस करायचं आहे तर वेट लॉस जर्नीमध्ये खूप हेल्प करेल तुम्हाला. हे जे तुमचे क्रेविंग्स होतात ना शुगरी गोष्टी खायचे वगैरे, तर हे क्रेविंग्स कमी करतं. आणि त्याच्यानंतर याच्यामुळे जेव्हा तुम्ही ऑर्डर करता त्या टायमाला आहे ना, ह्याच्यामध्ये एक फ्री डाएट प्लॅनसुद्धा भेटतो तुम्हाला. तो आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये खूप हेल्प करेल आणि प्लस एक फ्री डॉक्टरचं कन्सल्टेशनसुद्धा भेटतं. तर जे पण इश्यूज असतील तुम्ही कन्सल्ट करू शकता डॉक्टरबरोबर. तर मग त्याच्यानंतर मी माझा लंच केला आणि मग मी निघाले घरातून. तर मी कुठे चालली आहे, तर मी चालली आहे आज आज एक माझं Makeup Shoot होतं. फ्रायडेला जसं माझ्या ऑफिस पार्टीमध्ये माझं मेघानी पार्टीवेअर लुक केलं होतं, तर आज तिची एक स्टुडंट होती, तर तिला माझा साऊथ इंडियन लुक करायचा होता. तर मग बाहेर ऊन खूप होतं, तर मी सनस्क्रीन वगैरे लावलं, फुल पॅक होऊन मी निघाले होते. तर ना मी मेघाला आधीच सांगितलं होतं, जाडी मॉडेल चालेल का गं तुझ्या स्टुडंटला? तर खूप हसली होती आणि मग त्याने आल्यावर मग मेकअप स्टार्ट केला. तर मग माझी साडी ड्रेप केली होती. हा माझा ना लग्नातला ब्लाऊज आहे, ओमकारची नवरीवाला, तर हा मॅच होत होता, मग हाच घातला मी. आणि ही ज्वेलरीसुद्धा माझ्या लग्नातली आहे, तर तीच घातली मी. माझं खूप छान तिने माझा लुक केला होता. आणि मला पूर्ण मेकअप करताना पण शूट करायचं होतं, पण मग माझा जिने मेकअप केला ती स्टुडंट कीर्तिताई, ती थोडी कम्फर्टेबल नव्हती, त्याच्यामुळे मग मी शूट नाही केलं. मग त्याच्यानंतर मेकअप झाल्यावर मी खूप सारे रील्स काढले आणि जे पण थोडं थोडं शूट केलं त्यावर मी ते शॉर्ट्स ॲड करते. आणि खूप छान असा माझा मेकअप झाला होता आणि मला लय भारी वाटत होतं, एकदम छान वाटत होतं. ते बोलताना की तेव्हा तुम्ही खूप छान दिसता, तर आतमधून सुद्धा खूप छान अशी छान फिलिंग येते रेडी झाल्यावर. तसं मला छान वाटत होतं आणि थोडं थोडं सेलिब्रिटीवाला फील येत होतं जरा फोटोज व्हिडिओज काढताना. तर मग एन्जॉय केलं मी ते सगळा मुमेंट. आणि मग आम्हाला जायचं होतं ॲक्च्युली. अंकिता आहे ना, जिचं मी केळवण केलं होतं, तर आज तिचं तिच्या मामीच्या घरी केळवण आहे आणि मग आम्ही पण इन्व्हायटेड होतो. तर मग मला घरी यायचं होतं पहिलं, कारण मला साडी वगैरे रेडी व्हायचं होतं. तर पण मग तिथंच आम्हाला फोटोशूट अँड ऑलला उशीर झाला, मग मी मम्मीकडेच गेले. मग तिथे लकीली माझी एक साडी होती, तर मग तिथून मम्मीकडं मी रेडी वगैरे झाले आणि मग ओमकार आलेला मला पिक करायला. तर मग हे मामीच्या घरी आलो आम्ही. तर मग तिथे थोडंसं रिलॅक्स झाले मी, कारण माझं सकाळपासूनचं असं बिझी बिझी डे गेलेला. मी तिथे बाहेर ना झोका होता, मी त्याच्यावर बसले होते. खूप असं पीसफुल छान वाटत होतं आणि गप्पा गोष्टी केल्या. ही तिथं क्यूटची मामीच्या घरी अक्षरा होती, सगळ्यांना किस देत होती, ती मला पप्पीच देत नव्हती. मग फायनली आली ती, मला पप्पी वगैरे दिली. मग नंतर खेळायला लागली माझ्याबरोबर थोडंफार. मग आम्ही एन्जॉय वगैरे केलं मस्तपैकी तिथे. आणि मग त्याच्यानंतर डिनर करायला बसलो आणि मग मामीने तिला ओवाळलं वगैरे आणि मग जेवायला दिलं. मग आम्ही पण जेवलो. तर मामीने व्हेज आणि नॉनव्हेज, म्हणजे व्हेज बिर्याणी होती आणि व्हेजिटेबलची आणि चिकन बिर्याणी होती. तर आम्ही डिनर वगैरे केलं, बट आम्हाला खूप उशीर झाला होता. ॲक्च्युअलमध्ये ना ओमकारला उठायचं होतं सकाळी. माझी थोडी मज्जा चालू आहे because मी सुट्टीवर आहे आता. मी पण सोळा तारखेपासून मी जॉईन करणार आहे म्हणजे ऑफिस. त्याच्यामुळे ना म्हणजे अजून तीन चार दिवस राहिलेत ना, मला फुल बॅड ट्रिप बसते माहिती आहे. फुल बीटी होते मला की यार मंडेपासून ऑफिसला जायचं, कसं होईल काय होईल. Let's see, बघू आता मी कसं शूट करणार आहे, कधी एडिट करणार आहे, कधी पोस्ट करणार आहे, काहीच नाही माहिती आहे मला. मग त्याच्यानंतर मामींनी आहेर वगैरे दिला आम्हाला आणि मग तिथं म्हणजे निघालो आम्ही. आणि नेक्स्ट डे मला उठायचं पण नव्हतं because ओमकारचं क्लिनिक नव्हतं त्या दिवशी. तर मग क्लिनिक नसल्यामुळे आहे ना, तर तो दुपारी घरी येणार होता. तर मग मी त्याला ऑलरेडी सांगितलेलं की मी दुपारी स्वयंपाक करेल, घरी ये जेवायला. मग मला टिफिन पण नव्हता द्यायचा, त्याच्यामुळे मी खूप रिलॅक्स्ड होती त्या दिवशी. मग सगळ्यांना ड्रॉप वगैरे केलं आम्ही आणि मग त्याच्यानंतर मग घरी गेलो आम्ही. तर मग असा होता आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Do like, share and subscribe. Thank you guys. Good day.